आपुली अभिलाषा, सडेतोड भाषा, सर्वसामान्यांचा विचार, भ्रष्टाचाराचा कर्दनकाळ, सामाजिक बांधिलकी, शिक्षण, कला, साहित्य, राजकीय, धार्मिक हितरक्षणासाठी आला ॲक्टिव्ह मराठी चॅनल. आला ॲक्टिव्ह मराठी चॅनल.
नमस्कार, ॲक्टिव्ह मराठी न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. समस्त शुक्रवार पेठ वसमतचे येथे आज राम मंदिर अयोध्या येथून आलेल्या अक्षदा देऊन निमंत्रण देण्यात आले. ढोल ताशाच्या गजरात सर्व राम भक्तांना निमंत्रण देण्यात आले. विभागीय संपादक ज्ञानेश्वर कोसलगे, Active Marathi News, Vasmat.
Bureau report, active Marathi news, Ahmednagar.